Welcome. पुढच्या क्लासमध्ये आपण हा जो जर्नी करणार आहे, जर्नी आपलं अंतर्बाह्य व्यक्तिमत्व विकसित करणारा, बदलून टाकणारा हा सगळा सगळा जर्नी आहे. हा जर्नी करत असताना म्हणजेच आपण बघा, आपण कुठल्याही एखाद्या नवीन ठिकाणी जात असतो, आपला प्रवास करत असतो, तर आपल्या प्रवासात लागणाऱ्या अत्यंत महत्वाच्या गोष्टी आपण सोबत घेत असतोय आणि तो आपला जर्नी सुखकर करत असतोय. तसंच हा सगळा आपलं व्यक्तिमत्व आतून बदलून टाकणारा जो सगळा प्रोसेस आहे, हा सगळा जर्नी आहे, हा जर्नी एका साधनाच्या माध्यमातून करणार आहे, एका टेक्निकच्या माध्यमातून करणार आहे. त्या टेक्निकचा जास्तीत जास्त वापर करून आपण पुढे जाणार आहोत आणि ती टेक्निक आहे इमोशनल फ्रीडम टेक्निक. ही टेक्निक स्वतः जास्तीत जास्त समजून घेऊन त्याचा वापर करून आपल्या धारणांमध्ये अतिशय परिणामकारक आपल्यामध्ये बदल घडवून पुढं आपलं जर्नी प्रोसेस करायचं आहे. तर आज जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर असेल, राष्ट्रीय पातळीवरती असेल, तर अनेक व्यक्तिमत्व विकासाच्या कार्यक्रमांमध्ये personality development वर्कशॉप असतील, सेमिनार्स असतील, ऑनलाईन कोर्सेस असतील वगैरे, तर ह्या अनेक ठिकाणी ह्या टेक्निकचा वापर केला जातो. अतिशय परिणामकारक आणि कमी कालावधीमध्ये रिझल्ट देणारी ही टेक्निक आहे. तुम्ही अनेकांनी याचा अनुभव घेतला असेल. ही जर्नी करत असताना मी काही स्टेजेस सांगणार आहे की ह्या स्टेजेस मधून हा आपला जर्नी पुढे सरकत असतो. पहिली स्टेज आहे की अजाणतेपणे आणि आपण बेसावध असतोय, म्हणजे आपल्याला ह्या टेक्निक बद्दल बेसावध असतो, माहित नसते, अरे केवळ एवढं एवढं करून काय आपलं आयुष्य बदलतं का असं वाटत असतं. आणि त्याचा परिणाम व्यक्तिमत्व विकासामध्ये आपल्या धारणांच्या बदलामध्ये ह्या फक्त एवढं एवढं केल्यानं खरंच बदल घडतो का ह्याच्याबद्दल काय माहितच नसते. तर ही एक स्टेज असू शकते. दुसरी स्टेज असू शकते की तुम्हाला माहिती आहे की ह्याचा बदल घडतो, तुम्ही अनुभवलेला आहे, काहीतरी तुम्हाला रिझल्ट पण आलेला आहे, पण अधिकच माहिती नसेल त्यांना. म्हणजे जाणीव आहे पण त्याचा जास्तीत जास्त कसा वापर करायचा, त्याचा ऍडव्हान्स लेवलवरती आपण कसा त्याचा वापर करायचा याच्याबद्दल जाणीव नसेल, याच्याबद्दल माहिती नसेल, ही दुसरी स्टेज असू शकते. तिसरी स्टेज आहे की ज्या तिसऱ्या स्टेजवरती आपण जास्तीत जास्त मेहनत घेणार आहे. म्हणजे जर पहिली स्टेज कोणाची असेल तर ते लगेच दुसरी स्टेजमध्ये येऊ शकाल का, तर ह्याच्यामध्ये आपण भरपूर वेळा याचा वापर करून आपल्या अनेक समस्यांवरती मात करणार आहोत. ज्यांनी थोडे थोडे अनुभव घेतले असतील त्यांना परत तिसऱ्या स्टेजमध्ये आपण आणणार आहोत. ज्या तिसऱ्या स्टेजमध्ये काय आहे की इथं जाणीवपूर्वक आपल्या व्यक्तिमत्वामध्ये बदल करण्यासाठी जाणीवपूर्वक समजून घ्यावं लागणार आहे आणि कृती करावी लागणार आहे. ह्या दोन गोष्टी इथं महत्वाच्या कराव्या लागणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये सातत्यानं वीकली बेसिसवरती आपण भेटत राहणार आहोत, मंथली बेसिसवरती काही काही टास्क देणार आहोत, त्या मंथली बेसिसवरती पूर्ण करायचे आहेत.
टॅपॅथॉन नावाचा आपण एक कन्सेप्ट याच्यामध्ये अनुभवणार आहोत की जो साधारण साठ ते नव्वद दिवस आपल्याला ते प्रोसेस करायचे आहे. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मधून पुढे गेल्यानंतर आपल्याला नक्की फरक जाणवेल की आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशाच लेवलवरती सहजता निर्माण झालेली आहे. आपला जो दैनंदिन संघर्ष जो चाललेला आहे तो संघर्ष कमी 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 झालेला आहे. मग ह्या कोर्समध्ये कसं आहे पहा की जे पण काही टॉपिक्स कव्हर केलेले आहेत हे महत्वाचे पैशाच्या अनुषंगाने कव्हर केलेले आहेत. आता लगेच आपण पुढच्या क्लासमध्ये आपण समजून घेणार आहोत की पैशांबद्दलच्या धारणा आणि त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने मात करायची. आणि ह्या कोर्सचं डिझाईनच असं केलेलं आहे की पहिल्यांदा आपण पैसा हे केंद्रस्थानी मानून आपण त्याच्यावरती काम करणार आहोत. मग पैसाच का ठरवलं? कुणाला नात्यांबद्दल प्रॉब्लेम असतील त्यांनी काय करायचं, कुणाला आपलं प्रोडक्टिव्हिटी वाढवायचे आहे, वेळेचा जास्तीत जास्त वापर करून आपलं कौशल्य जास्तीत जास्तपणे बाहेर काढायचं आहे, त्याचा वापर करायचा आहे, त्यांनी पैशांबद्दलचा कसा समजून घेऊन त्याचा त्यांना कसा त्याचा फरक पडणार आहे, हे तुम्हाला काहीतरी प्रश्न पडले असतील. तर मला हे ते महत्वाचं सांगायचं आहे, ज्या वेळेस पैशांबद्दल आपण केंद्रस्थानी मानून ज्यावेळेस आपण कृती करायला लागतो त्यावेळेस बाकीचे जे काय आपल्या अनु आपल्या आयुष्याशी निगडीत जे काही समस्या आहेत त्या कुठेतरी सेटल डाऊन व्हायला लागतात. कारण ते एक motivation असतं. तिथं जर सहजता निर्माण आली तर सर्व गोष्टी नियंत्रणित राहायला सुरुवात होते. जर समजा नात्यांमध्ये थोडीशी कुरबुर किरकिर जर तुमच्या जवळच्या नात्यांमध्ये होत असेल तर तिथं पैशाच्या लेवलवरती तुम्ही जर ओके असेल तर ते स्थिर किंवा सेटल डाऊन होण्यास मदत होईल तुम्हाला. आता इथे एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण टॅपिंग करतो, हे असं असं काहीतरी करतो म्हणजे नेमकं काय करतो, तर ही आहे ना ही स्पर्शांची भाषा आहे. स्पर्शांची भाषा म्हणजे काय, तर आजकाल बघा सगळंच आपल्या आयुष्यात फास्ट झालेलं आहे. अगोदर काही वर्षापूर्वी काही एखादी गोष्ट खरेदी करायची असेल तर उठून आपल्या घराबाहेर जाऊन त्या ठिकाणी जाऊन खरेदी करावी लागत होती, पण आज आपल्या मोबाईलमधून लगेच आपल्याला ऑर्डर करता येते आणि लगेच आपल्या घरी अवेलेबल होते ते वस्तू. इतकी फास्ट झालेलं आहे. तर इतकं फास्ट लाईफ आपल्याला झालेलं आहे. बँकेचे व्यवहार असतील, अगोदर बँकेत जाऊन बँकेत वेटिंग करावं लागायचं आपल्याला, पण आता घर बसल्या सगळे बँकिंगचे व्यवहार आपण करू शकतोय. सगळ्या लेवलवरती आपलं आयुष्य सहज व्हायला लागलेलं आहे. तसंच आपल्या व्यक्तिगत आयुष्यात प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी सुद्धा ही एक सहजता निर्माण झालेली आहे. तिथं सुद्धा फास्ट लाईफ आलेला आहे आणि ते फास्ट लाईफ आहे आपण ह्या टेक्निकच्या माध्यमातून करणार आहे. आणि हे करत असताना आपण ही स्पर्शांची भाषा समजून घेतली पाहिजे, तेव्हाच ही खऱ्या अर्थानं फास्ट लाईफ होईल. म्हणजे काय असतं की मला व्यायाम करायचा आहे सकाळी उठून, ही जगातलं सर्वात मोठं सिक्रेट आहे. आपल्या प्रत्येकाला माहित आहे की आपल्या आयुष्यात आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी व्यायाम हा अत्यंत गरजेचा आहे. हे आपल्या मनाच्या पातळीवरती माहित असतं, पण अनुभवाच्या पातळीवरती किंवा कृतीच्या पातळीवरती हे येण्यासाठी ब्रेनलाही तितक्याच लेवलवरती माहिती होणं अत्यंत गरजेचं असतं. तेव्हाकडं तेव्हा कुठेतरी आपल्याकडनं कृती होते आणि ब्रेनला त्याच्या भाषेत सांगण्यासाठी ही आहे स्पर्शांची भाषा. म्हणजे आपण टॅपिंग करत ब्रेनला सांगत असतोय की मला व्यायाम केला पाहिजे, मला व्यायाम करणं अत्यंत गरजेचं आहे. असं ज्यावेळेस आपण सांगतोय त्यावेळेस खऱ्या अर्थानं ब्रेन रिस्पॉन्ड करायला लागतं आणि आपली जी कृती आणि आपला जो विचार आहे याच्यामधली जी दरी आहे ही दरी कमी करायला मदत होईल. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं आपला ईएफटीचा जर्नी पुढं, eft समजून घेऊन ते कृतीमध्ये आणण्याचा जर्नी पुढे सरकणार आहे. त्या प्रवासात स्टे कनेक्टेड. चला पुढच्या क्लासमध्ये पाहूया कुठला टॉपिक आहे तो.